ना उम्र की सीमा हो, ना जन्म का हो बंधन, जब प्यार करे कोई तो देखे केवल मन. प्रसिद्ध गीतकार इंदिवर यांच्या या गझलला जगतसिंग यांच्या हृदयाला भिडणारी जादुई स्वरांनी अमर केले. या गझलमधील दोन ओळीत अनेक अर्थांनी प्रेमाचे मर्म दडलं. त्याचा प्रत्यय वारंवार येत असतो. तरुणपणाच्या रस्त्यावरचं पहिलं ठिकाण नाक्याचं आणि 16वं वरीस धोक्याचं असं म्हटलं जातं. पण आता हा धोका कुठल्याही वयात होऊ शकतो, कारण मागील एक दोन दशकातील घटनांनी प्रेम ही तरुणाची मक्तेदारी उरली नसल्याचे दाखवून दिले आहे. याचं ताजं उदाहरण म्हणजे बिजू जनता दलाचे पाष्टीतील माजी खासदार pinaki mishra आणि तृणमूलच्या पन्नाशीतील खासदार mahua moitra यांचा प्रेमविवाह. लंडनमध्ये गुंतवणूक बँकरची आकर्षक नोकरी सोडून भारतीय राजकारणात आलेल्या तृणमूल काँग्रेसच्या खासदार mahua moitra यांनी बिजू जनता दलाचे माजी खासदार आणि सर्वोच्च न्यायालयाचे ज्येष्ठ वकील pinaki mishra यांच्याशी लग्न करून सर्वांनाच धक्का दिला आहे. दोघांचेही हे दुसरे लग्न आहे, जे जर्मनीमध्ये झाले. दोघांमध्ये 15 वर्षाचे अंतर आहे. mahua moitra आणि pinaki mishra यांच्या लग्नाच्या निमित्ताने आज आपण जाणून घेणार आहोत उतार वयात झालेल्या काही राजकीय आणि सार्वजनिक जीवनातील व्यक्तींच्या लग्नाविषयी. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. गेल्या वर्षीच अभिनेता आशिष विद्यार्थी यांनीही ऐनसाठीत रुपाली बरुआ यांच्याशी गुपचूप विवाह केला. रुपाली पन्नाशीच्या आहेत. फिटनेस फ्रिक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मिलिंद सोमननेही वयाच्या 52व्या वर्षी त्यांच्यापेक्षा 26 वर्षांनी लहान असलेल्या अंकिता कोवरशी लग्न केले. त्यांच्या लग्नाचीही मीडियात मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. चित्रपट दिग्दर्शक हसल मेहता यांनीही वयाच्या 54व्या वर्षी सोफिया हुसेन हिच्याशी लग्न केले. या यादीत ज्येष्ठ अभिनेते कबीर बेदी यांचे नाव नसेल तर नवलच. त्यांच्या 3 अयशस्वी लग्नानंतर त्यांनी चौथ्या पत्नी म्हणून परवीन दोसांझशी लग्न केले. दोघांमध्ये वयात तब्बल 30 वर्षाचे अंतर आहे. सध्या आमिर खानही त्याच्या नवीन प्रेयसीमुळे चर्चेत आहे. त्याच्या 60व्या वाढदिवसानिमित्त आमिर खानने त्याची प्रेयसी गौरी स्प्राटसोबतचे नाते उघड केले. त्याच्या चाहत्यांसाठी हा सुखद धक्का होता. काहींनी मात्र त्याला ट्रोल करत या वयात कोण प्रेमात पडतं का असा सवाल केला. पण प्रेमात पडण्याचे वय नसते हेच आमिर खानने सिद्ध केले. एक दशकापूर्वी सुहासिनी मुळे या अभिनेत्रीनेही वयाच्या 60व्या वर्षी त्यांच्या आयुष्यात प्रेमाला एक संधी दिली. 2011मध्ये त्यांनी त्यांच्यापेक्षा 5 वर्षांनी मोठे असलेले भौतिकशास्त्रज्ञ अतुल गुर्टू यांच्याशी लग्न केले होते. काँग्रेस नेते दिग्विजय सिंग यांचेही न्यूज अँकर अमृता सिंग यांच्यासोबतचे प्रेम प्रकरणही बरेच काळ गाजले होते. तमिळनाडूचे माजी मुख्यमंत्री आणि द्रमुकचे प्रमुख एम. करुणानिधी यांचे तीन वेळा लग्न झाले. त्यांचे दुसरे आणि तिसरे लग्न ते आधीच एका स्थापित नेते बनले असतानाच झाले. त्यांची पहिली पत्नी पद्मावती यांचे लहान वयातच निधन झाले. त्यांच्या पहिल्या लग्नापासून त्यांना एम. के. मुथू हा मुलगा आहे. यानंतर करुणानिधी यांनी दयालू अमल आणि राजती अमल यांच्याशी लग्न केले. दयालू आणि करुणानिधी यांची मुले M. K. Alagiri, M. K. Stalin, M. K. Tamilarasu आणि मुलगी स्लोवी आहेत. त्यांच्या तिसऱ्या लग्नापासून त्यांनी कोनिमेझी ही मुलगी झाली. कोनिमेझी सध्या द्रमुक खासदार आहेत. समाजवादी पक्षाचे संस्थापक मुलायम सिंग यादव यांनी त्यांच्या पहिल्या पत्नी मालती देवी यांच्यानंतर साधना गुप्ता यांच्याशी लग्न केले. हे नाते बराच काळ खाजगी राहिले. मुलायम यांना पहिल्या पत्नीपासून मोठा मुलगा अखिलेश यादव आहे. साधना गुप्ता या मुलायमपेक्षा 20 वर्षांनी लहान होत्या. साधना यांचा पहिला विवाह 1987मध्ये चंद्रप्रकाश गुप्ता नावाच्या व्यक्तीशी झाला होता, ज्यापासून त्यांना प्रतीक हा मुलगा होता. मुलायम यांच्या निधनानंतर काही महिन्यांपूर्वी साधना गुप्ता यांचे निधन झाले होते. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुकुल वासनिक यांनी 2020मध्ये वयाच्या 60व्या वर्षी लग्न केले. मुकुल वासनिक यांनी मैत्रीण रवीना खुराणा यांच्याशी लग्न केले. दोघेही राजकीयदृष्ट्या सक्रिय आहेत. माजी केंद्रीय मंत्री शशी थरूर यांनी तीन लग्न केली आहेत. त्यांचे पहिले लग्न तिलोत्तमा मुखर्जीसोबत झाले होते. त्यांनी 1981मध्ये त्यांच्याशी लग्न केले, पण दोघेही 2007मध्ये वेगळे झाले. यानंतर शशी यांनी चोरिस्टा जायल्सशी दुसरे लग्न केले. दोघेही संयुक्त राष्ट्रात काम करत असताना एकमेकांच्या जवळ आले. मात्र दोघेही 2010मध्ये वेगळे झाले. यानंतर थरूर यांनी सुनंदा पुष्कर यांच्याशी लग्न केले. परंतु 2014मध्ये सुनंदा दिल्लीतील एका हॉटेलमध्ये मृत अवस्थेत आढळल्या होत्या. काँग्रेसचे नेते आणि माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचे जवळचे सहकारी आर. के. धवन यांनी वयाच्या 74व्या वर्षी पूजा नावाच्या महिलेशी लग्न केले. हे लग्नही चर्चेत होते, कारण त्यांनी मोठ्या वयात घेतलेला हा निर्णय होता. पश्चिम बंगालच्या राजकारणाशी संबंधित आणि तृणमूल काँग्रेसमधून काँग्रेसमध्ये आलेल्या अर्जुन सिंह यांनीही आयुष्याच्या स्थिर टप्प्यावर लग्न केले. त्यांनी वयाच्या सुमारे 60व्या वर्षी लग्न केले होते. इतकेच नाही, अशी अनेक उदाहरणं देता येतील. त्याची यादी खूपच मोठी होईल. मूळ मुद्दा या वयात प्रेमात पडण्याचा. मानसशास्त्र सांगते त्यामागे अनेक पैलू आहेत. निर्माण झालेली खोलवर भावनिक जवळीक, एकमेकांना आधाराची निर्माण झालेली गरज, आरामदायी नातेसंबंधांचा शोध ही कारणे आहेतच. पण वृद्धत्वाकडे झुकलेल्या वयातील प्रेमाची भावनिक जवळीक आणि उभयतांचा अनुभव तरुण वयापेक्षा जास्त महत्त्वाचा ठरतो.
मुळातच प्रेम ही एक दुर्मिळ आणि सुंदर गोष्ट आहे. कोणत्याही वयातील प्रेम असो, प्रेमाचे सूत्र समान असते. त्यात आकर्षण आणि कुतूहलाचा प्रारंभिक टप्पा असतोच. तीव्र उत्कटता असते, वचनबद्धता आणि आदर देखील असतो. प्रेम खरे असेल तर ते अलौकिक असते. सात रंगाचे इंद्रधनुष्य ठरते. प्रेमात शर्त नसावी, व्यवहार नसावा, तरच ते प्रेम शाश्वत आनंदाची अनुभूती देते. प्रेमात काही वळणे आणि चढउतार असू शकतात, परंतु प्रेमाचा अंत नसतो असेच मानसशास्त्र सांगते. असो, सध्या तरी pinaki mishra आणि mahua moitra यांच्या साठीतही प्रेमाचा गारवा जपणाऱ्या या सर्व जोडप्यांना पाहून इतकेच म्हणता येईल. बढ़ती उम्र का इश्क और ढलती उम्र की ख्वाहिशें खूबसूरत जिस्म नहीं खूबसूरत साथ ढूंढती है.